नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आवळा कँडीची रेसिपी. खूपच ज्युसी अशी आवळा कँडी तयार होते घरच्या घरी. तुम्ही खूप मार्केटसारखी आवळा कँडी घरी बनवू शकता. पित्तावर गुणकारी आणि पित्तशामक अशी आवळा कँडी तुम्ही ही बनवून कमीत कमी 7 ते 8 महिन्यापर्यंत व्यवस्थित खाऊ शकता. तर चला ही आवळा कँडी बनवायला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो बघा असे आवळे घेतलेले आहेत. एकदम टपोरी आवळे घ्यायचे आहेत आणि एकदम चांगले आपल्याला एकदम फ्रेश आवळे लागणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला समप्रमाणात साखर घ्यायची आहे. तर अर्धा किलो इथे आपण साखर घेतलेली आहे. तर आता आपण जे आवळे आहेत ते स्टीम करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक स्टीमर ठेवलेला आहे, जसं की तुम्हाला दिसतंय. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे कुकरमध्ये हे आवळे वाफून घेऊ शकता. तर आवळे आपल्याला उकडायचे नाही आहेत, तर फक्त ते स्टीम करून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, इथे मी अर्धा किलो आवळे स्टीम करायला ठेवलेले आहेत. तर एक साधारणतः 20 मिनिट लागतील आपल्याला हे आवळे वाफून घ्यायला. तर आवळे वाफून घेतल्यामुळं व्यवस्थित त्याचा जो रस आहे किंवा त्याचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे तो त्यातच राहतो. बॉईल केल्यामुळं बरेचदा असं होतं की आवळ्यामधले जे जीवनसत्वे असतात ते बरेचदा निघून जातात. तर बघा इथे एक चमचा आपण किंवा एक चाकू असा टाकून बघायचा, जर तो क्लिअर आला तर याचा अर्थ आवळे वाफून झालेले आहेत. आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या होतात. तर बघा इथे आवळे आपले एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. 20 मिनिटानंतर आवळे अशा प्रकारे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या होतात, त्या वेगळ्या वेगळ्या होतात. अर्थातच त्या पूर्णपणे वाफून निघालेल्या आहेत. आता पूर्णपणे आवळे थंड करून घेतलेले आहेत मी इथे. तर बघा अशा प्रकारे हाताने प्रेस केल्यानंतर आवळा असा उकलला जातो आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत आणि याच्या आपल्याला अशा फोडी काढून घ्यायच्या आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने याला आपल्याला सगळे जे आवळे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. मी चाकूने पण तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या आवळ्याच्या अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि नाही असे वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही बारीक बारीक फोडी पण करू शकता. तुम्हाला आवडेल त्या आकाराच्या तुम्ही अशा प्रकारे फोडी आवळ्याच्या करून घ्या. सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे बघा एका प्लेटमध्ये अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत आवळ्याच्या फोडी, तुम्ही बघू शकता इथे. आणि या आकाराच्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला सगळ्या आवळ्याच्या फोडी. तर मी इथे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. बिलकुल घाई करायची नाही आवळ्या कँडी बनवताना. तर इथे आपण एका बाउलमध्ये सगळ्यात अगोदर ह्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या काढून घेऊया अशा प्रकारे. तर आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. जर तुम्हाला थोडासा विलायचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही याच टाईमला विलायचीचा फ्लेवर त्यात ॲड करू शकता. अर्थातच एक चमचा विलायचीची पूड तुम्ही यात ॲड करू शकता जर तुम्हाला फ्लेवर आवडत असेल तर. तर इथे आपण अर्धा किलो साखर घेतली आहे, ती साखर आपल्याला यात मिक्स करायची आहे अशा पद्धतीने बघा.
तुम्ही बघू शकता. आणि ही साखर एका चमच्याच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला या ज्या बाउलचं किंवा एखाद्या भांड्याचं तुम्ही जर प्लेट घेतले, पातेलं घेतलं असेल तर त्यावर प्लेट ठेवा किंवा एखादी डबा घेतला असेल तर त्याचं झाकण लावून ठेवा. मी इथे एक काचेचा बाउल घेतलेला आहे. तर हा बाउल आपल्याला अशा प्रकारे झाकण लावून एक 4 दिवसासाठी आपल्याला हे जे आवळे आहेत त्या साखरेमध्ये मुरण्यासाठी ठेवायचे आहेत. तर व्यवस्थित पाक पूर्णपणे मध्ये जाईपर्यंत त्यासाठी आपल्याला हे आवळे 4 दिवस अशा प्रकारेच बंद करून ठेवायचे आणि दररोज आपल्याला याचं झाकण काढून चमच्याने हलवून घ्यायचं आहे. एकही दिवस मिस करता कामा नये, नाहीतर मग साखरेच्या पाकामुळे बऱ्याचदा याला बुरशी येण्याची शक्यता असते. तर बघा इथे 4 दिवस झालेले आहेत आणि मी दररोज याच्यातलं म्हणजे झाकण काढलेलं आहे, चमच्याच्या साहाय्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तरच मग आपले हे व्यवस्थित राहतात. नाहीतर तुम्ही 4 दिवस जर त्याला बघितलं नाही तर कदाचित त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. तर 4 दिवसानंतर तुम्ही बघू शकता इथे आवळ्यामध्ये पूर्णपणे साखरेचा जो अर्क आहे तो पूर्णपणे उतरलेला आहे. एकदम ज्यूसी जे आवळे असतात ते तयार झालेले आहेत. तर आता आपण हे जे आवळे आहेत एका चमच्याच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवतीये की किती पूर्णपणे जो पाक आहे तो आतमध्ये गेलेला आहे. तर मी इथे एक पातेलं घेतले, त्यावर अशा प्रकारे एक चाळणी ठेवली आहे आणि आता आपण जो पाक आहे किंवा जे चाचणी आहे आपल्या याची साखरेची ती नितरून घ्यायची अशा प्रकारे पूर्णपणे आणि त्यातलं पाणी आपण या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. बघा पूर्णपणे असे मी आवळे हे काढून घेतलेले आहेत आणि हे जे पाक आहे यात आवळ्याचा अर्क पूर्णपणे आहे, त्यामुळे हे तुम्ही ज्यूस बनवण्यासाठी यूज करू शकता. फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर तुम्ही हे ज्यूस पिऊ शकता. तर यात फक्त बर्फाचे तुकडे ॲड करायचे किंवा थंड पाणी ॲड करून तो ज्यूस तुम्ही ॲड करायचा आणि आपलं हे आवळ्याचं इन्स्टंट सरबत तयार होतं. तर इथे मी एका प्लेटमध्ये अशा प्रकारे पसरून घेतलेले आहेत. 4 दिवस याला उन्हात सुकवायला ठेवायचे आपल्याला. तर 4 दिवसानंतर तुम्ही बघू शकता हे आवळे अशा प्रकारे सुकलेले आहेत आपले. साखरेमध्ये आपण ते पाकात बुडवून ठेवलेले आवळे जे अशा प्रकारे एवढेच आवळे आपल्याला सुकवायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकाचे 2 तुकडे झाले पाहिजेत. खूप जास्त काळे पडेपर्यंत आपल्याला ते हे करायचं नाहीये, सुकवायचं नाहीये. तर इथे मी थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तरच टाका. तर 1-2 चमचे मी पिठी साखर अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे एकदम खाताना एकदम गोडसर त्याचा जो स्वाद आहे त्या आवळा कँडीमध्ये आला पाहिजे. एकदम मार्केटसारखी आवळा कँडी आपली घरच्या घरी तयार होते. तर अशी आवळा कँडी तुम्ही नक्की ट्राय करा. एअर टाईट कंटेनरमध्ये भरून रूम टेम्परेचर 7 ते 8 महिन्यापर्यंत ही आवळा कँडी खाऊ शकता. पित्तावरही गुणकारी अशी बहुगुणी आवळा कँडी आपली तयार आहे. तर नक्की ट्राय करा. जर आवळा कँडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.